करतायत आणि विनंती करणारे आहेत त्या ठिकाणी शौनकादी ऋषी. विनंती केलेली आहे श्री सूतजी महाराजांना. सूतजी महाराजांनी बघितलं, आपण आलो, आपण आल्यानंतर सगळेजण जागेवर उभे राहिले, सगळ्यांनी नमस्कार केला आणि आता विनंती करतायत की महाराज तुम्ही आम्हाला शिवपुराण कथा सांगा. सूतजींनाच का विनंती केलेली आहे की तुम्ही आम्हाला कथा सांगा? कारण त्या ठिकाणी तर येणारे अनेक साधू संत महात्मे होते, त्यांना विनंती केलेली नाही की महाराज तुम्ही आम्हाला कथा सांगा. सूतजींनाच विनंती का केलेली आहे की तुम्हीच आम्हाला कथा सांगा? त्याचं कारण सूतजी महाराज व्यासजींचे शिष्य आहेत आणि व्यासजी म्हणजे श्री हरी विष्णूचा अवतार आहे. 24 अवतारांमधला एक अवतार म्हणजे व्यास आहेत आणि व्यासजींच्या मुखातून कथा सूतजींनी श्रवण केलेली आहे. म्हणजे साक्षात भगवंताची वाणी ज्यांना प्राप्त झालेली आहे, भगवान परमात्म्याच्या मुखारविंदातून ज्यांना ज्ञान श्रवण करायला मिळालेलं आहे, जे व्यासजींचे पट्ट शिष्य आहेत ते सामान्य असतील का? सामान्य नाही. म्हणूनच त्यांना विनंती केलेली आहे, म्हणूनच त्यांच्या पुढे हात जोडले गेलेले आहेत. सूतजी महाराज विचार करतायत, या ठिकाणी माझी जी स्तुती केली जाते, माझ्या पुढे जो हात जोडला जातोय, याचं कारण मी नाही, याचं कारण माझे गुरुदेव आहेत. माझ्या गळ्यामध्ये जे हार टाकले जात आहेत, माझ्या पुढे 88,000 शौनकादिक ऋषी हात जोडतायत, याचं कारण मी श्रेष्ठ गुरुचा शिष्य आहे. आज ही गोष्ट अनेकांच्या लक्षात आली पाहिजे, फार महत्वाची बाब आहे. कधी कधी काय होतंय की आमच्यासारखे लोक जरी समाजामध्ये आले आणि तुमच्यासारख्या लोकांनी जर आमची पूजा केली, गळ्यामध्ये हार टाकले, आमची स्तुती केली, तर याचा अर्थ असा नाही की ही स्तुती किंवा हे पूजन आमचं चालू आहे. हे पूजन कोणाचं चालू असतं? हे गुरुदेवांचं पूजन आहे. हा सत्कार कोणाचा असतो? हा सत्कार आपल्यामध्ये असलेल्या ज्ञानाचा सत्कार असतो, आपल्यावर झालेल्या कृपेचा हा सत्कार असतो. म्हणून मी फार श्रेष्ठ आहे हे अजिबात कुणीही समजायचं नाही.
एका गावामध्ये एक महात्मे आले आणि महात्म्यांचं आगमन झाल्यामुळे ग्रामस्थांनी ठरवलं की महाराजांची मिरवणूक गावामधून काढायची. पण मिरवणूक काढत असताना महाराजांना पायी चालू द्यायचं नाही, महाराजांना रथ बोलवला पाहिजे. रथाची सोय केली परंतु रथ मिळाला नाही. मग एक घोडा बोलवला, घोड्यावर महाराजांना बसवलं आणि त्या महात्म्याची मिरवणूक लोकांनी गावातून काढली. आता मिरवणूक जेव्हा निघाली, एवढे मोठे महात्मे गावात आलेले आहेत, त्यांचं पूजन झालं पाहिजे. मिरवणुकीमध्ये अनेक लोक होते, परंतु काही महिला ज्या घरी होत्या त्यांनी विचार केला की महाराजांना आपण ओवाळलं पाहिजे, त्यांची पूजा आपल्याकडून घडली पाहिजे, त्यांची सेवा घडली पाहिजे. म्हणून काही महिलांनी काय केलं की आपल्या घरामध्ये सुंदर असं ताट त्या ठिकाणी घेतलं, त्याच्यात दिवा, हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं, हार सगळी तयारी केली. मिरवणूक आल्यानंतर महिला त्या ठिकाणी त्या महात्म्यांच्या जवळ जायच्या, परंतु जवळ गेल्यानंतर महाराज होते घोड्यावर बसलेले. मग महाराजांना हळदी कुंकू लावण्यासाठी हात काही महाराजांच्या कपाळापर्यंत जात. मग त्या महिला काय करायच्या, हळदी कुंकू घ्यायच्या आणि घोड्याच्या कपाळाला लावायच्या. हार जो काही आहे, गर्दी एवढी होती की प्रत्येकाला हार टाकण्यासाठी महाराजांना खाली वाकता येत नव्हतं. म्हणून लोक काय करायचे, हार घेतला की तो घोड्याच्या गळ्यामध्ये टाकला जायचा. फुलं जे काही आहे ते फुलं टाकले की ते फुलं वरती गेले की खाली पडायचे आणि घोड्याच्या पायाजवळ पडत होते. अशा पद्धतीने ज्यावेळेस कृती होत होती त्यावेळेस घोड्याला वाटायला लागलं की पूजा कुणाची चालू आहे. पण पूजा कुणाची चालू होती? पूजा महाराजांची चालू होती, पण हार त्या ठिकाणी घोड्याच्या गळ्यामध्ये जात होते. तसं ज्यावेळेस आमच्यासारख्यांची पूजा केली जाते त्यावेळेस ती पूजा आमची नसून ज्या गुरूंच्या कृपेने ज्ञान आम्हाला प्राप्त झालेलं आहे ती पूजा त्यांची आहे. हे जर लक्षात आलं तर आपल्यामध्ये कधीही अहंकार निर्माण होणार नाही. म्हणून मी श्रेष्ठ आहे किंवा माझ्यात ज्ञान आहे, पूजा माझी चालू आहे हे समजण्याचं काही कारण, काहीच कारण नाही. तसं सूतजी महाराजांनी बघितलं की मी आल्यानंतर 88,000 साधू जागेवर उभे राहिले. याचं कारण काय आहे? याचं कारण माझ्या गुरुदेवांनी माझ्यावर केलेली कृपा आहे, म्हणून त्या ठिकाणी माझं पूजन केलं जातं. आणि सूतजी महाराजांच्या समोर शौनकादिक ऋषी बसलेले आहेत, त्यांच्याच मुखातून ज्ञान का ग्रहण करत आहे त्याच्या पुढचं कारण असं आहे की सूतजी महाराज यांनी वेगवेगळ्या प्रकारे शास्त्रांचं अध्ययन केलेलं आहे.
हल्ली शास्त्राचं अध्ययन करूनच अनेक जण कथा करण्यासाठी निघतात असं नाही, कारण शोकांतिका अशी आहे, बऱ्याच वेळेस त्या ठिकाणी ऐकायला मिळत आहे. खरं बघितलं तर हे सांगायला नको, परंतु ही सांगण्याची वेळ आलेली आहे. आणि अनेक जणांना भेटल्यानंतर, अनेक गावामध्ये गेल्यानंतर, अनेक लोकांच्या मुखातून ह्या गोष्टी ऐकल्यानंतर त्या ठिकाणी एक वाईट वाटतंय की कथेचं अध्ययन न करता त्या ठिकाणी कथावाचक कथा करण्यासाठी व्यास गादीवर बसतात आणि व्यास गादीवर बसल्यानंतर त्या ठिकाणी जेव्हा संपूर्ण ग्रंथाचं ज्ञान नसतं त्यावेळेस विषय कुठल्या कुठे नेऊन दुसरेच विषय रंगवण्यामध्ये तासन तास घालवले जातात. परंतु ज्यांनी कथा नेहमी श्रवण केलेली आहे किंवा ज्ञानी वक्त्याच्या मुखारविंदातून श्रवण केलेली आहे त्यांच्या ही गोष्ट लक्षात येते. मग कधी काय होतंय, भजना भजनामध्येच 3-4 तास घालवले जातात, गायनामध्येच वेळ घालवला जातो. कधी काय होतोय की विषय दुसरा घालून त्या ठिकाणी त्या विषयामध्येच वेळ घातला जातो. कधी काय होतंय की वेगवेगळ्या प्रकारच्या झाक्या दाखवून तासन तास त्या झाक्यांमध्ये वेळ घालवला जातो. आता हौशे गौशे नवशे अनेक जण कथा श्रवणासाठी आलेले असतात. कुणाला गायन प्रिय असतं, कुणाला कथेचं व्याख्यान प्रिय असतं, कुणाला झाक्या अतिशय प्रिय असतात. कारण याचाही अनुभव आलेला आहे. एवढ्या 15 वर्षापासून कथा करत असताना याचाही अनुभव आलेला आहे की काही गावामध्ये लोक म्हणतात, महाराज विनोदच करा. ज्यावेळेस हे वाक्य कानावर पडतं तेव्हा असं वाटतं आपण चुकीच्या गावात तर आलेलो नाही ना. कारण यांना कथा ऐकायची नाही, यांना काय ऐकायचंय, यांना विनोद ऐकायचे आहे. पण हे व्यासपीठ फक्त आणि फक्त विनोदासाठी नाही. विनोद असावेत, परंतु किती? जसं जेवणाचं ताट वाढलेलं असेल त्याच्यामध्ये लोणचं वाढलं जातं. किती भाजी वाढतात तेवढं लोणचं वाढतात का? <laughs> नाही. लोणचं किती वाढतात? अगदी थोडं. पापड पण थोडे. तसं त्या ठिकाणी हळूहळू थोडेफार विनोद ठीक आहे, परंतु सगळंच ताट लोणचाने भरलेलं असेल तर <laughs> चालेल का? चालणार नाही. पण याचा एवढा अतिरेक झालेला आहे की पती पत्नीचे वियोग, त्या ठिकाणी विनोद, सासू सुनांचे विनोद, हे सांगत असतानाच 3-4 तास घालवले जातात. ही शोकांतिका आहे.
लोकांचे फोन, लोकांचे रिप्लाय त्या ठिकाणी ऐकल्यानंतर वाईट वाटतं. 4 तासाची कथा असते नमनापासून तर आरतीपर्यंत, परंतु त्या 4 तासाच्या कथेमध्ये 2 तास कथा करून त्या ठिकाणी कथावाचक निघून जात आहे. आणि मग नंतर ज्यावेळेस काही गावामध्ये गेल्यानंतर ते ऐकायला मिळतं, त्या ठिकाणी वाईट वाटतंय की नेमकी चालू काय आहे. वाईट गोष्ट आहे. ही गोष्ट काहींच्या लक्षात आली पाहिजे. आणि अध्ययन जर झालं नाही, एका ठिकाणच्या लोकांनी सांगितलं, म्हटले संपूर्ण 7 दिवस आम्ही कथावाचकांना सांगितलं तुम्ही कथा करा, तुम्ही कथा करा. 7व्या दिवशी त्या कथावाचकाने सांगितलं की मी कथा ऐकलेली आहे आणि मग केली, वाचली नाहीच. किती मोठी फसवेगिरी आहे. अध्ययनच नसेल तर त्या ठिकाणी कथा करणंही चुकीचं आहे. ही शोकांतिका आहे. आमचं रात्री कुठेतरी कीर्तन आहे म्हणून फक्त आरती करून निघून जाणं आणि लोकांचे मन दुखवणं या घटना त्या ठिकाणी घडत आहे. आणि ही सांगायची वेळ आलेली आहे की आपण जर या व्यास गादीवर बसलेलो आहे तर नेमकी आपलं कार्य कसं असलं पाहिजे, आपण कथा कशी केली पाहिजे, त्याच्यामध्ये श्लोक असले पाहिजे, कथा कुणी कुणाला सांगितलेली आहे याचं ज्ञान असलं पाहिजे, प्रत्येक विषयाचा सिद्धांत कळला पाहिजे. जर वाचकाला सिद्धांत कळला नाही तर लोकांना सिद्धांत कळेल कसा? फार महत्वाची ही गोष्ट आहे आणि हे सर्वांपर्यंत पोहोचलंच पाहिजे. महाराज, सांगायला काही हरकत नाही. शेवटच्या दिवशी ठरले तितके जर मोजून घेत असणार तर कथा सुद्धा तुम्ही प्रामाणिकपणानेच केली पाहिजे, हे तितकंच महत्वाचं आहे. प्रामाणिकपणानेच कथा झाली पाहिजे, अध्ययन करूनच कथा झाली पाहिजे. विषय चालू आहे आपला की सूतजी महाराजांच्या मुखातूनच कथा का श्रवण करत आहेत, कारण सूतजी महाराजांना वेदव्यासजींच्या मुखातून वेगवेगळ्या प्रकारचं ज्ञान प्राप्त झालेलं आहे. ज्ञानी वक्ता जेव्हा अध्ययन करून कथा सांगतोय त्यावेळेस मूळ ग्रंथाचा अर्थ जगामध्ये प्रचलित होतो आणि मूळ अर्थ ज्या वेळेस लोकांना कळेल त्याच वेळेस ह्या कथेचा मूळ भाव जगतामध्ये शिल्लक राहील. मूळ अर्थच शिल्लक राहण्यासाठी त्या ठिकाणी वेळोवेळी ज्ञानी वक्त्याच्या मुखातूनच कथा झाली पाहिजे.
पण शोकांतिका अशी आहे, आता धर्म, जात, पंथ बघून कथाकार आणि कीर्तनकार निवडले जातात. किती मोठी शोकांतिका आहे. जर ज्ञान बघायचं असेल तर काय बघितलं पाहिजे? कबीरजी महाराज एका ठिकाणी सांगतात, जाती न पूछो साधू की, जाती न पूछो साधू की, पूछ लीजिए ज्ञान, मोल करो तलवार का, पडी रहन दो म्यान. कथा सांगणारा, कीर्तन करणारा, ज्ञान देणारा कोण असला पाहिजे, कसा असला पाहिजे? काळा आहे की गोरा आहे याला महत्व नाही, लहान आहे की मोठा आहे याला महत्व नाही, स्त्री आहे की पुरुष आहे याला महत्व नाही, कोणत्या जातीचा, धर्माचा, पंथाचा आहे याला महत्व नाही, तर ज्ञान देणाऱ्याच्या ज्ञानाला महत्व आहे. ज्ञान सांगणाऱ्याच्या ज्ञानाला महत्व आहे. तसं सूतजी महाराज वयाने कमी आहे, शौनकादिक ऋषींना आता ज्ञान सांगणार आहे, म्हणून वय महत्वाचं नाही, ज्ञान महत्वाचं आहे. सूतजी महाराजांच्या मुखारविंदातून कथा श्रवण केल्यानंतर मूळ अर्थ आपल्या लक्षात येईल, हे ज्ञान शौनकादिक ऋषींना होतं. कधी कधी कथा सांगत असताना आपल्या अल्पबुद्धीमुळे त्या कथेचा अर्थ, जो मूळ अर्थ आहे तो सांगितला जात नाही, आणि जो नाही तो अर्थ ज्यावेळेस प्रचलित होतो त्यावेळेस वर्षानुवर्ष जो नाही तो अर्थच लोकांच्या लक्षात येतो आणि मूळ अर्थ एका बाजूला राहतो. अशा वेळेस ज्ञानी वक्त्याने अधूनमधून कथा केली की तो मूळ भाव पुन्हा एकदा त्या ठिकाणी प्रचलित होतो आणि लोकांपर्यंत जात असतो. म्हणून वेळोवेळी कथा शौनकादिक ऋषींनी सूतजींच्या मुखातूनच श्रवण केलेली आहे. का? मूळ अर्थ जगामध्ये पुन्हा पुन्हा प्रचलित व्हावा याच्यासाठी, मूळ अर्थ त्या ठिकाणी तात्पर्य कळावं, सिद्धांत कळावा याच्यासाठी. म्हणून सूतजींच्या समोर शौनकादिक ऋषी बसलेले आहेत, हात जोडतायत आणि विनंती करतायत, आणि विनंती करत असताना म्हणतायत, महाराज,
हे सूत महाप्राज्ञ सर्व सिद्धांत वीत प्रभो, आख्याही मे कथा सारौ पुराणानां विशेष.